राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी याची तयारी सुरू केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आमदार आदित्य ठाकरे यांनी राज्याच्या भल्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत युती करण्याचे संकेत दिले होते. सर्वच गैर महायुती पक्षांनी एकत्र येण्याचे आवाहनही केले होते. अशातच आता उद्धव ठाकरे यांचा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि असदुद्दीन ओवैसी यांचा पक्ष A I M I M यांच्यात युती होण्याची शक्यता आहे. गेल्या काही वर्षामध्ये राज्याच्या राजकारणात अशा घटना घडल्या आहेत, ज्यामुळे कोणताही पक्ष कोणासोबतही युती करण्याची शक्यता नाकारता येत नाही. ए I M I एमच्या महाराष्ट्र युनिटने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत युती करण्याचे संकेत दिले आहेत. काही काळापूर्वी आमदार आदित्य ठाकरे यांनी राज्याच्या भल्यासाठी सर्व गैर महायुती पक्षांनी एकत्र येण्याचे आवाहन केले होते. त्यानंतर आता ए I M I एमने युतीबाबत सकारात्मक संकेत दिले आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलू शकतो. जर कोणी आम्हाला विकासाच्या मुद्द्यावर बोलावले तर आम्ही स्वतः पुढे जाऊ. मात्र युतीच्या संदर्भात अंतिम निर्णय एम I एमचे प्रमुख ओवैसी घेतील. मालेगावचे आमदार मुफ्ती इस्माईल काशमी यांनी आम्हाला विकास आघाडीत सामील व्हायचे होते, पण आम्हाला घेण्यात आले नाही. आता आदित्य ठाकरे यांनी आवाहन केले आहे, मात्र ते आम्हाला सोबत घेणार की नाही हे आगामी काळ ठरवणार, असे आमदार मुफ्ती इस्माईल काशमी म्हणाले.